जिल्ह्यात गेल्या दहा दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने शहरासह जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झाले असून नदी नाले तुडुंब भरले आहे, तर शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या आठवड्याभरापासून काही भागांमध्ये मध्यम व हलक्या स्वरूपाचा पाऊस कोसळत आहे, तर मंगळवारपासून जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या चोवीस तासात तेहतीस मिलीमीटर पाऊस झाल्याने अठरा मंडळात अतिवृष्टीची नोंद करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात अनेक भागात लहान मोठे नदी नाले ओसंडून वाहत आहे, तर पुरामुळे वणी, झरीजामणी, बाभुळगाव, राळेगाव तालुक्यातील विविध मार्गावर पुलावर पाणी वाहत आहे. यामुळे वाहतुकीसाठी हे मार्ग बंद करण्यात आलेले आहे. पुढील दोन दिवस पावसाचा जोर राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. जिल्ह्यात मृग नक्षत्रावर म्हणजेच आठ जूनपासून पेरणीला प्रारंभ झालाय. साधारणतः आठ ते पंधरा दिवसात चाळीस ते पन्नास टक्के कापूस, सोयाबीन, तूर आदी पिकांची पेरणी आटोपली. मात्र मृग नक्षत्रात पावसाने हजेरीच लावली नाही. तुरळक पाऊस सोडला तर पेरणी योग्य पाऊस झाला नाही. त्यानंतर जून महिन्याच्या अखेरीस जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाला. त्यामुळे पेरणीसह शेतकामांना गती मिळाली. दरम्यान जुलै महिन्यात चांगला पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला होता. त्यानुसार गेल्या आठवड्याभरापासून विविध तालुक्यांमध्ये पावसाने दमदार हजेरी लावली, मात्र सारख्या प्रमाणात पाऊस झाला नाही. मंगळवार आठ जुलैपासून दिग्रस, पुसद, उमरखेड, महागाव वगळता सर्वच तालुक्यांमध्ये पावसाची सततधार सुरू आहे. यामुळे गेल्या चोवीस तासात तेहतीस मिलीमीटर पाऊस झाला असून जिल्ह्यातील पाच तालुक्यातील अठरा महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद घेण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वाधिक पाऊस मारेगाव एक्क्याऐंशी, राळेगाव शहात्तर, वणी तालुक्यात अठ्ठावन्न मिलीमीटर पाऊस झाला, तर सर्वात कमी उमरखेड येथे दोन मिलीमीटर, महागाव पाच, दिग्रस पाच तसेच पुसद येथे सहा मिलीमीटर पाऊस नोंद झाला. संततधार पावसामुळे वणी येथे दोन, यवतमाळ दोन, दारव्हा दोन, दिग्रस येथे एक अशा एकूण सात घरांची पडझड झालेली आहे. दरम्यान हवामान विभागाने मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यानुसार सकाळपासूनच जिल्ह्यात सर्वत्र पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. या सततच्या पावसामुळे विविध भागांमध्ये नदी नाले ओसंडून वाहत असून नदी नाल्यांना पूर आलेला आहे. यामुळे अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहे. जिल्ह्याअंतर्गत अनेक गावातील संपर्क सुद्धा तुटलेला आहे. सततच्या पावसामुळे धरण साठ्यातही वाढ होत आहे. केळापूर तालुक्यातील सायखेडा धरण ओव्हरफ्लो झाले आहे. त्यामुळे धरण काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. जिल्ह्यात पाच मार्ग बंद पडले असून कोसारा तालुका मारेगाव येथील पुलावरून पाणी वाहत आहे. यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. झरी जामणी तालुक्यात सकाळपासूनच मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. त्यामुळे मांडवी खुणी नदीच्या पुलावरून पाणी वाहत आहे. हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. वणी तालुक्यातील वणी पुनवट कबडशी मार्गावरील पुलावर पाणी वाहत आहे. तसेच राळेगाव तालुक्यातील नागठाण व गुजरी मार्ग बंद करण्यात आला आहे. या सर्व ठिकाणी पोलीस पाटील, सरपंच, कोतवालासह स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यांना सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेले आहे.